गोंधळ सादर करणाऱ्या आद्य शाहीर अज्ञानदास यांच्या 17व्या पिढीतील शाहीर हरिदासजी शिंदे गोंधळी यांच्याकडून आपण हा गोंधळ ऐकूयात.
व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचतात सोहम मेळी, द्वैत भाव विसरुनी बळी खेळती आंबे तुझे गोंधळी. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आई शिवाईच्या नावानं उध उध उध. आई जिजाऊच्या नावानं उध उध उध.
शिवबा आला लाल महाला, गोंधळ गोंधळ झाला.